उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील येऊर परिसरात नुकताच सर्वकष स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. येऊरमधील बसस्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उपायुक्त दिनेश तायडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त तनुजा रणदिवे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी, परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापालिकेतर्फे दैनंदिन स्वरूपात स्वच्छता केली जाते. त्याच जोडीला 2 वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार नियमितपणे सर्वकष स्वच्छता मोहीमही राबवली जाते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार येऊर परिसरात या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. येऊर येथील बसस्थानक परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात ठिकठिकाणी पडलेल्या प्लास्टिक बाटल्यांचा कचरा उचलण्यात आला, तर इतर भंगार साहित्य उचलून या भागाची साफसफाई करण्यात आली. तसंच तेथील रस्त्यांवरील कचरा उचलून स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेचा दर्जा उंचावणं आणि महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक जागांचा कायापालट घडवून आणणं हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार विभागनिहाय पद्धतीनं नियोजन करण्यात आलं. तसंच मनुष्यबळ आणि यंत्रसामुग्री यांचीही उपलब्धता करण्यात आली, अशी माहिती उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन मनीष जोशी यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक दुसऱ्या फळीतील काँग्रेस कार्यकर्त्यांची सक्षम फौज भविष्यात तयार करता यावी यासाठी ठाणे जिल्हा ओबीसी अध्यक्ष राहुल पिंगळे यांनी त्यांच्या पदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभागाचे अध्यक्ष भानुदास माळी यांना त्यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केलाय.
काँग्रेस पक्षाचे निष्ठावान आणि तळागाळातील संपर्कासाठी ओळखला जाणारा मध्यमवर्गीय चेहरा अशी पिंगळे यांची ओळख आहे. त्यांनी अध्यक्षपदाच्या काळात ओबीसींच्या विविध प्रश्नांवर रॅली, सह्यांच्या मोहिमा, विविध आंदोलने यांच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून संघर्ष करत पक्षाचे संघटनात्मक जाळं देखील विस्तारण्याचं काम केले. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा सातत्यानं लावून धरला होता. राहुल गांधी यांच्या मागणीमुळे सर्व बाजूंनी केंद्र सरकारवर दबाव वाढू लागल्यानं अखेर केंद्रातील भाजप सरकारला जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागल्याचं त्यांनी सांगितलं. या लढ्यावेळी आपल्याला ओबीसी विभागाच्या माध्यमातून ठाणे शहरात जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावर विविध आंदोलनाच्या माध्यमातून या लढ्याचा भाग होत राहुलजींचे हात बळकट करता आले याचा आपल्याला आनंद असल्याचंही पिंगळे यांनी सांगितलं. 5 वर्षांपेक्षा अधिक कालावधी पदावर असलेल्यांनी पद रिक्त करण्याचा राष्ट्रीय काँग्रेसनं पारित केलेल्या ठरावानुसार नैतिकदृष्ट्या आपल्या पदाचा राजीनामा देत एक आदर्श घालून दिलाय. पक्षातील इतर लोकांना देखील काम करण्याची संधी मिळायला हवी. केवळ एकाच व्यक्तीनं 5 वर्ष खुर्चीला चिकटून राहणं हे आपल्याला पक्षाच्या नियमानुसार अयोग्य वाटतं. उदयोन्मुख तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी आपण मोठं मन करून संधी दिली तर आणि तरच काँग्रेस पक्षाला गतवैभव प्राप्त होईल असं राहुल गांधी यांच्याप्रमाणे आपलंही प्रांजळ मत असल्याचं पिंगळे यांनी सांगितलं. खासदार नरेश म्हस्के यांनी खासदारकी खाक्या दाखवल्यानंतर ठाण्यातील वर्तकनगर येथील रेल्वे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू करण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांनी आरक्षण केंद्रास भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली. आरक्षण केंद्र सुरू झाल्यानं ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे आभार मानले. या आरक्षण केंद्राची पाहणी करतेवेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या समवेत शिवसेनेचे विलास जोशी, शिवसेना ओळा घोडबंदर शहर प्रमुख राजू फाटक, बाळा गवस आणि संजीव कुलकर्णी आणि सर्व स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारीही उपस्थित होते. सध्या उन्हाळी सुट्टी सुरू झाली असून ठाण्यातील घोडबंदर रोड, मुलुंड आणि ठाणे पश्चिम मधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचं आरक्षण केंद्र म्हणून वर्तकनगर आरक्षण केंद्र पाहिलं जात होतं. परंतु गेल्या एक महिन्याहून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र MTNL आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडले. आरक्षण केंद्र बंद पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. ठाणे स्थानकात आरक्षण केंद्रात जावं लागत होतं. स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. याची तक्रार नागरिकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली. खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरू करण्याच्या दिशेनं पावलं उचलली आणि रेल्वे प्रशासन आणि MTNL यांच्यात समन्वय साधून हे आरक्षण केंद्र सुरू केलं. खासदार नरेश म्हस्के यांनी खासदारकी खाक्या दाखवल्यानंतर हे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू झाले.
जे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. BSNL आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे. नक्कीच लोकांचा फायदा हा महत्त्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं, कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या महाराष्ट्रातून त्यांनी मिळतोय, त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे.
नागरिकांनी तुमचे आभार मानले, खास करून इतका दिवस
नाही, माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं, नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं काम आहे, वेगळं काय असं केलं नाही.
तर पावसाळा जवळ आलेला आहे.
माजिवडा पूल वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. उड्डाणपूल दुरुस्तीच्या कामामुळे ठाण्यात मोठी वाहतूक कोंडी होण्याची त्यामुळे शक्यता आहे. माजिवडा पूल बंद राहणार असल्यामुळे वाहतूक पोलिसांनी काही पर्यायी मार्गाने प्रवास करण्याचं आवाहन केले. माजिवडा पुलाच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यामुळे ही वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. माजिवडा उड्डाण पुलावर घोडबंदर मुंबई वाहिनीवरील युटर्न पासून ते ज्युपिटर वाय जंक्शन पर्यंत मास्टिक टाकण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. या कामाची सुरुवात 3 मे पासून झाली आहे, तर हे काम 22 मे पर्यंत सुरू राहणार आहे. हे काम रात्री 11 ते पहाटे 5 वाजेपर्यंत केलं जाणार आहे. त्यासाठी वाहतूक विभागानं या मार्गावरील वाहतुकीत बदल केले आहेत. पावसाळ्यापूर्वी माजिवडा उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. पावसाळ्यात या पुलावर खड्डे पडून वाहतुकीला अडथळा होऊ नये या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. त्यासाठी येथील उड्डाणपुलावरील पृष्ठभागावरील मास्टिक हे मिलिंग मशीनद्वारे टप्प्याटप्प्यानं खरडून काढण्यात येणार आहे. मास्टिक काढल्यानंतर मनुष्यबळाच्या साहाय्यानं त्यावर टप्प्याटप्प्यानं रात्री 11 ते पहाटे 5 वाजेपर्यंत मास्टिक करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्प्याचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. येथील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. परंतु या कामामुळे कापूरबावडी सर्कल आणि माजिवडा उड्डाणपुलाखाली वाहतूक कोंडी वाढणार आहे.
या ठिकाणी सध्या मेट्रोचं काम सुरू असल्यानं वाहतुकीचा वेग आधीच मंदावलाय. अशात आता माजिवडा उड्डाणपुलावरील वाहतूक देखील खालून जाणार असल्यानं वाहतुकीचा भार आणखीनच वाढणार आहे. यामुळे या भागात मोठी वाहतुकीची कोंडी होणार आहे. माजिवडा उड्डाणपुलाचं काम सुरू असताना वाहतूक बंद असणार आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी पर्यायी मार्ग सांगितले आहेत.